डासांमुळे होणाऱ्या मुख्य आजारांपैकी डेंग्यू, मलेरिया हे आजार आहेत. भारतात मलेरियाचे रुग्ण हे 2017मध्ये 6.4 दशलक्ष इतके होते, तर 2023मध्ये ही संख्या 20 लाखांवर आली. मलेरियाच्या रुग्णांमध्ये घट झाली असली तरी देखील रुग्णांची ही संख्या कमी नाहीये. मुंबईत यावर्षीच्या जानेवारी ते जुलैपर्यंत 4151 जणांना मलेरिया आणि 1160 जणांना डेंग्यूची लागण झाली, ज्यात मागील वर्षाच्या तुलनेत दुप्पट वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. तर जळगाव जिल्ह्यात देखील डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढला असून आतापर्यंत 1193 संशयित रुग्णांची नोंद करण्यात आली. त्यापैकी 81 रुग्ण हे पॉझिटिव्ह आढळले असून मनपाकडून डास निर्मूलनासाठी फवारणी मोहीम सुरू आहे. जागतिक पातळीवर सुद्धा डेंग्यू, मलेरियामुळे दगावणाऱ्या रुग्णांची यादी फार मोठी आहे. मात्र आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते कदाचित ऐकल्यावरती विश्वास ठेवणं थोडं जड जाऊ शकतं. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहताय मुंबई आउटलुक. अनेक प्रकारच्या जीवघेण्या तापांना कारणीभूत ठरणारे डास जन्माला घालणारा एक कारखाना अस्तित्वात आहे. पण हे डास जीवघेणे नाहीयेत, जीवनदायी आहेत. डेंग्यू, चिकनगुनिया या आजारांना कारणीभूत ठरणाऱ्या डासांना खाऊन टाकणारे हे मित्र डास आहेत. ब्राझीलच्या क्युरिटिबा शहरातील फॅक्टरीत चक्क डासांची निर्मिती केली जाते. कोट्यावधीच्या संख्येनं इथे डासांची उत्पादनं घेतली जातात. या फॅक्टरीत दर आठवड्याला जवळपास 10 कोटी डासांची अंडी तयार केली जातात. त्यांना अत्यंत नाजूकपणे सांभाळलं जातं. हे डास जास्तीत जास्त अंडी द्यावी यासाठी घोड्यांचं रक्त देखील त्यांना पाजलं जातं. WMP Oswaldo Cruz Foundation आणि Institute of Molecular Biology of Parana यांच्या संयुक्त विद्यमाने ब्राझीलमध्ये मित्र डासांचं उत्पादन करणारा कारखाना 19 जुलैला सुरू करण्यात आला. 3500 चौरस मीटरमध्ये उभारलेल्या या प्रकल्पात 70 कर्मचारी काम करतात. तर दर आठवड्याला 100 दशलक्ष डासांची अंडी देखील इथे तयार केली जातात. या प्रकल्पाचे CEO Luciano Moreira म्हणतात की यामुळं दर 6 महिन्यांनी 70 लाख लोकांचं जीव वाचू शकतो. या फॅक्टरीत या डासांवरती खूप चांगले उपचार केले जातात, कारण ते डेंग्यू आणि झिकाशी लढण्यासाठी शस्त्र म्हणून वापरता येतील. खरं तर या डासांमध्ये वॉल्बॅनकिया नावाचा एक बॅक्टेरिया टाकला जातो.
हा बॅक्टेरिया डासांची रोग पसरवण्याची क्षमता कमी करतो. जेव्हा फॅक्टरीमध्ये तयार केलेले डास बाहेर सोडले जातात तेव्हा ते इतर डासांमध्येही तोच विषाणू पसरवतात. वॉल्बॅकी हा या बॅक्टेरिया नैसर्गिकरित्या अनेक कीटकनाशकांमध्ये आढळतो, परंतु एडिस इजिप्ती डासांमध्ये तो नैसर्गिकरित्या नसतो. या डासांना वॉल्बेकिया बॅक्टेरियाने संसर्गित केलं जातं, तर ज्यामुळे डासांद्वारे विषाणूंचा प्रसार होण्याची शक्यता कमी असते. ब्राझीलमध्ये 2024 मध्ये डेंग्यूचा 65 लाख प्रकरणांची नोंद करण्यात आली होती. त्यामुळे ही पद्धत रोग नियंत्रणासाठी महत्त्वाची मानली जाते. या फॅक्टरीमुळे दरवर्षी 1.4 कोटी लोकांचं संरक्षण होण्याचा दावा करण्यात येतोय. या डासांना प्रेमानं व्होल्बिटोस असं देखील म्हटलं जातं. हा प्रयोग कोलंबिया, इंडोनेशिया आणि ब्राझीलमधील नेतेरोई येथेही करण्यात आलाय. या शहरांमध्ये डासांच्या प्रजननाचा परिणाम चांगला दिसला. प्रयोगात समाविष्ट असलेल्या ठिकाणी डेंग्यूच्या घटनांमध्ये 69% घट झाली आहे. तर व्होल्बिटोस डासांची फॅक्टरी चालवणं इतकं देखील सोपं नाहीये. डासांना प्रजननासाठी योग्य तापमान, वातावरण आणि रक्ताची आवश्यकता असते. ब्राझीलमधील क्युरिटिबा येथील अनोख्या फॅक्टरीमध्ये लाखो डासांची पैदास होतीये, कारण मच्छरांपासून पसरवणाऱ्या आजारांना तोंड देता यावं. फॅक्टरीत जन्मलेले हे डास डेंग्यू, झिका आणि चिकनगुनियासारखे संसर्ग पसरू शकत नाहीत. अशा परिस्थितीत फॅक्टरीमध्ये विषाणूंशी लढणाऱ्या डासांची फौज तयार केली जाते. तसेच आजूबाजूच्या लोकांना हे डास चावणार नाहीत, वाचवणारे आहेत हे समजावून देखील सांगावं लागतं. म्हणजेच त्यांना त्यांच्यापासून कोणताही धोका नाहीये. जागतिक आरोग्य संघटनेनुसार डेंग्यू हा एक प्रमुख रोग आहे. नेचर जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या माहितीनुसार ही पद्धत ब्राझीलपूर्वी कोलंबिया आणि इंडोनेशियामध्ये देखील यशस्वी झाली आहे. ब्राझीलमधील निटेरोईमध्ये चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये तब्बल 56% तर झिकाच्या रुग्णांमध्ये 37% घट झाली आहे. दरवर्षी अंदाजे 39 कोटी लोकांना डेंग्यूचा संसर्ग होतो. त्यापैकी सुमारे 2.5 कोटी प्रकरणं ही गंभीर स्वरूपाची असतात. डेंग्यूमुळे दरवर्षी सुमारे सरासरी 40 लाख मृत्यू होतात. त्यामुळेच व्होल्बिटोस या डासांमुळे अनेक लोकांचं प्राण वाचू शकतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.